चैत्राली लिखित राधा. राधा भाग एकविसावा. अगं साधं दोघे बोलतही नाही. आता अँजीने अजून तेल ओतलं आगीत. काय? आणि आम्ही इथे बसलोय मांडवाची तयारी करत. बडीमा आता लटक्या रागात म्हणतात. अगं बडीमा तू पण ना, हिचं काय ऐकते? तो जरा टेन्शनमध्ये येत. काल तर ती जॉईन झाली आहे आणि आज आम्ही बोललो सुद्धा. आमच्यातील सगळे गिले शिकवे माफही केलेत आम्ही. आता फ्रेंड झालोत म्हटलं. तो मुद्दाम अँजीला टेन्शन देत बोलतो आणि अँजी इतकं सगळं झालं आणि आपल्याला माहितीही नाही या आविर्भावात तोंडाचा चंबू करत त्याला पाहत असते. हम्म, मग हे चांगलं झालं, बडीमा हसून म्हणतात. चला आता जेवायला, म्हणून त्या खाली निघून जातात. आता अशीच पाहत बसणार आहे मला की खाली भाभीलाही मदत करायला जाणार आहे? तो तिच्या कपाळावर हलके मारत म्हणतो, पण तरीही ती तशीच पाहत होती. जा हं, नाहीतर छोटी माला वर पाठवतो, मग बघ कशी तुझी ती पिटाई करते. हम्म, जातेच आहे मी. आला लगेच छोटी माची धमकी द्यायला. ती पटकन भानावर येत म्हणते. छोटी मा ऐकल्यावर इथे मला तर कळतच नाही की बडी मा माझी सख्खी आहे आई आहे की छोटी मा. ती बडबड करतच जिना उतरते, तेही जलद गतीने. अगं जरा हळू, मागून प्रेम काळजीनं बोलतो, पण ती कुठली त्याचं ऐकायला लागली आता. पागलच आहे म्हणत प्रेमही हसून मान नकारात हलवतो आणि तिच्या मागे मागे जातो. तोपर्यंत छोटी मा आणि भाभीने जेवण वाढलंही होतं. आलात महाराणी, आता बसून जेवायची आमच्यावर कृपा करावी. छोटी मा तिला पाहते आणि एक खुर्ची ओढत बसा म्हणायची बसा म्हणायची ॲक्शन करतात. तशी तीही लगेच पडत्या फळाची आज्ञा मानून खुर्चीवर जाऊन बसते. अगं ए म्हशे, बस म्हटलं की बसायचं असतं का? उठ, छोटी मा तिला रागवत म्हणते आणि तिला म्हैस म्हटल्यामुळे प्रेम गालात हसायला लागतो. खाली मान घालू न, नाहीतर त्या अँजी म्हशीने ते पाहिलं असतं तर शिंगे आपली उगारली असती ना. छोटी मा, तूच म्हणाली ना मला आता बस म्हणून, मग आता उठायला का सांगते? ती आपलं निरागसपणे घाबरत उठून बोलते. हो, अँजी फक्त आणि फक्त आपल्या आईला म्हणजे छोटी माला तेवढी घाबरत असते. बाकी सगळे तिचे लाड करत असल्याने त्यांना टोपीत कसं उतरायचं हे तिला चांगलं माहीत होतं. I know ते टोपी नाही बाटलीत असतं, पण आपली अँजी पीत नाही ना हो बाटलीनं. पाणी म्हणते मी, नाहीतर दुसरा अर्थ घ्यायचा. हो, खूप तू संस्कारी बाय माझी ती. आई म्हटली उठ की उठते, बस म्हटलं की बसते. त्या तिच्या पुढे हात गोल फिरवत म्हणतात.
तसं आता प्रेम जोरात हसायला लागतो. सगळे त्याला शांत बस म्हणून खुणावत होते, पण प्रेम तो प्रेम बाबू थे. इतना अच्छा मौका और वे ऐसे ही जाने देते क्या? हसायला काय झालं रे माकड्या? ती त्याला एक फटका दंडावर मारते. आणि छोटी मा आहेच हं मी तुझी आस्तागत मुलगी. बघ तू उठ बघ तू उठ म्हटली की उठले, बस म्हटले की बसले. ती बारीक तोंड करत म्हणते. अगं ए, तो तुझा मोठा भाऊ आहे. किती वेळा झालं सांगितलं, नीट शब्द वापरत जा मोठ्या भावाला. आणि काय शब्द वापरलास तू आत्ता? छोटी मा आपली भुवई उंचावत विचारतात. छोटी मा आस्तायगत म्हणे. प्रेम परत दात काढत म्हणतो. हा मग ते आपल्या मोठ्यांचे ऐकतात त्याला आस्तायगतच म्हणतात ना. ती ठसक्यात प्रेमला बोलते आणि आता प्रेम बरोबर सगळेच हसायला लागतात. अरे माझ्या कर्मा म्हणत आता छोटी माही कपाळावर हात मारत हसतात. दीदीजी वो आस्तायगत नाही, आज्ञाधारक होत आहे. संजना भाभी तोंडाला पदर लावून हसत तिला करेक्शन करत म्हणते. हा असू दे, आस्तायगत असू देत नाहीतर आज्ञा जे काय ते, तुम्हाला कळलं ना मला काय म्हणायचं आहे ते. ते आपलं गाल फुगवून म्हणते. बरं ते घाल चुलीत आणि जा, ओट्यावर पाणी ठेवलं आहे ट्रेमध्ये भरून, ते आण जा, पळ लवकर. छोटी मा तिच्या नौटंकीला चांगल्याच ओळखत होत्या. मग एवढंच होतं तर आणायचं होतं ना तूच. ती डोळे फिरवत बोलते. तसा छोटी माचा दणका बसतो तिच्या पाठीत. ती पाठ चोळतच जाते मी म्हणत निघून जाते. क्यू रे छोटी, क्यू मारती है रे उसको? आता ती मोठी झाली आहे, बडीमा कळवळून म्हणतात, कारण तो दणक्याचा आवाज चांगलाच आला होता. दीदी आत्ताच नाही ना हिला वळण लावलं तर मिरे वाटेल आपल्या डोक्यावर आणि ससुरालमध्ये, छोटे मा हळव्या होत म्हणतात. त्या तशा खूप प्रेमळ स्वभाव स्वभावाला होत्या, पण जिंदगीने इतकं काही त्यांना लहानपणापासून लहान असल्यापासून शिकवलं होतं की आपल्या मुलीच्या वाट्याला दुःख नको यायला म्हणून त्या जरा कडक बनत होत्या. पण त्यांना कळत नव्हतं की अशाने ती त्यांच्यापासून दूर सुद्धा हो- होऊ शकते मनाने. प्रेमच्या आईने त्यांना खूपदा समजावून सांगितलं होतं तसं, पण त्यांना तसं आता वागायला पहिल्यासारखे जमत नव्हते. त्यामुळे त्यांनीही छोटी मा बोलण्याचं सोडून दिलं होतं. छोटी माला बोलण्याचं सोडून दिलं होतं. आता त्यांच्या जावेचा स्वभाव त्यांना माहीत नसणार का? काय ग राधा, उद्याचं सेलिब्रेशनचं आमंत्रण प्रेमला दिलं आहेस ना? दोघी हॉल बघायला निघाल्या होत्या शुभांकर जिजूंबरोबर. जिन्यावरून उतरताना स्नेहाने तिला विचारलं. राधाने आवाज काढला. तसं स्नेहा भुवई उंचावत पाहते. अगं म्हणजे आई त्याच्या बडीमांना कॉल करून सांगणार होती. ती आणि त्या खास मैत्रिणी आहेत ना, मग म्हटलं आपण कशाला वेगळं सांगायचं, तिने हसून सांगितलं.
अगं पण प्रेम तर तुला आवडतो ना, मग हाच बहाणा बहाणा आहे त्याच्याशी बोलायचा. स्नेहा तिला कोपरा मारत हसून म्हणते. आता त्याच्याशी बोलायला असले कशाला बहाणे पाहिजेत, तसंही आता आम्ही फ्रेंड्सही झालो आहोत. ती मनातच हसून स्वतःशी बोलते, पण हे बोलत असताना तिचे डोळे भारी चमकत असतात. काय ग, कसला विचार करत आहेस? स्नेहा तिला असं खुशीत पाहून म्हणते. Don't tell me की तू त्याला प्रपोज केले. ती तिच्या हाताला धरून म्हणते. प्रपोज? छे ग, असलं काही झालं नाही. आणि you know ना माझी अट, त्याने मला आधी म्हणायला हवं, मग मी उत्तर देईल. ती भाव खात बोलते. हम्म, तुझा आपला एकच ठेका. बरं निदान बोलणं तरी झालं का आज ऑपरेशनच्या वेळी? स्नेहाने तोंड वाकडं करत विचारलं. हो ते झालं. आणि ती हसून म्हणते. आणि काय? स्नेहा फुल ऑन एक्सायटेड मूडमध्ये. आणि काही नाही, आमच्यात सर्व व्यवस्थित झालं, means now we are friends. ती सहज सांगावं तसं सांगते. ओ हो, तर मामला फ्रेंडशिपपर्यंत गेलाय तर. ती त्याला तिला खांद्याला खांदा लावत म्हणते. हो, but only friends, nothing else. ती जरा नाराज होत म्हणते. हो ग, पण सुरुवात तर झाली ना तुमच्यात बोलण्याची. आणि मेन म्हणजे जे काही गैरसमज होते ते दूरही झाले ना आता. आणि you never know, कधीही फ्रेंडशिप प्रेमात बदलेल. तसंही कुणीतरी म्हटलंच आहे, फ्रेंडशिप ही प्रेमाची पहिली पायरी आहे. ती हसून तिला चिडवते. मॅडम, कुणीतरी नाही, साक्षात शाहरुख माय ड्रीम हिरोने सांगितलं आहे त्याच्या कुछ कुछ होता है मूवीमध्ये. लक्षात ठेवायचं कायम. काय? राधा आता एकदम खवळली. कुणीतरी असं म्हटलं की. कारण ऐका पुढे. बाप रे, पंख्याला केवढा राग आलाय त्यांच्या आदर्श हिरोला कुणीतरी म्हटलं तर. स्नेहा तोंडावर हात ठेवून म्हणते. राधे, तू अजूनही तशीच आहे. आठवी ते सोडून गेली होती ना, अगदी तशीच. आजही आठवते मला, शाहरुखचा फर्स्ट डे फर्स्ट शो पाहायचा असायचा तुला. कायम दुपारून घरी असायची. मग तू, मी व आरतीदी जायचो पाहायला. आणि तुला आता आला तसाच राग तेव्हा यायचा. ती हसून जुन्या आठवणीत रमते. हम्म, ते दिवसच वेगळे होते. काश मी इथेच राहिले असते तर. राधाही भावूक होत म्हणते. तू तू त्याच्यासाठी प्रेमवर अजून चिडून नाही ना? पण अचानक मध्येच स्नेहा बोलते. काय ग पोरीनो, जायचं आहे की नाही हॉलवर, की अजून तुमच्या गप्पाच संपल्या नाहीत? तो शुभांकर जिजू तिथे येत कार अनलॉक करत हसत म्हणतात. हो जायचं आहे ना, राधा हसून बोलते. स्नेहा चल लवकर म्हणत तिचा हात धरून गाडीत बसवते. पण स्नेहाही अजून अजूनही आपल्याच प्रश्नात अडकली होती. तुम्हाला काय वाटते, राधाने खरंच मनापासून प्र प्रेमला माफ केलं असेल की अजूनही तिच्या डोक्यात काहीतरी विचार असतील? भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.